रोनाचा पाडा.
मग सायकल भेटलं कसं वाटतंय?
छान वाटते.
कुठे राहतेस तू?
पाटीलपाडा.
सायकल भेटल्यावर कसं वाटतंय?
छान.
आता याय जायला बरं पडेल का?
हो.
त्या शाळेमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त जे लांबून लांबून मुलं येतात त्यांना सायकल वाटप करण्यात आलेले आहे आणि आजचा 77वा प्रजासत्ताक दिन आहे आणि जे डोनर्स आहेत आपल्यासोबत, सर, ज्याप्रमाणे आता आपण येऊरच्या मुलांसाठी जे पाडे आहेत ते लांबून लांबून मुलं चालत येतात, त्यांच्यासाठी सायकल ज्या आहेत त्या आपण डोनेट केलेल्या आहेत. काय सांगाल आणि कशा प्रकारे आपण हे सामाजिक कार्य करत आहात?
बघा, हे मुलं जे आहे ते खूप लांबून येतात ॲक्च्युली, ओके. आणि त्यांना खूप त्रास असतात की जेव्हा पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये ते लोक कम्युनिकेशन नाही आहे, सायकलचा हे नाही, प्रबंध नाही आहे. तर आपल्याला जे आपले जे स्कूल्स आहे, TMC शाळांनी सांगितलं की त्यांना जरा मदत करा, कारण काही मुलं ते सोडून गेले आहे शाळा. आणि आपल्याला हे आपले मराठी मुलं आहे, आपले जे आपले ते देशाचं मुलं आहे, सगळ्यांना शिकायला पाहिजे आणि एक उत्कृष्ट नागरिक व्हायला पाहिजे, म्हणून आपण हे मोहीम चालू केलं आहे.
एकूण किती सायकल आपण डोनेट केले?
एक 50 एक सायकल आहे. हे हमारे आपले हे आहे, फ्रेंड्स आहे, ते लोक सगळं एकत्र येऊन आपण हे दिलं आहे.
कोणत्या संस्थेअंतर्गत आपण ही कामं करता आणि त्याच्यानंतर मग असे सामाजिक कार्य कधीपासून सुरुवात केली आपण, काय सांगा?
सामाजिक कार्य म्हणजे आता सेबेस्टियन साहेब जे आहेत, सिटीजन जे फाउंडेशन आहे, हे खूपच चांगलं काम करते. आम्ही फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांनी जर आम्हाला आव्हान केलं तर आम्ही काय करतो, त्यांना ती मदत करत असतो. जसं फूड असेल किंवा सायकली घेण्यासाठी मदत असेल किंवा इतर कुठलंही, म्हणजे मुलांचं एज्युकेशन कुठल्याही परिस्थितीत थांबलं नाही पाहिजे. त्यांना आदिवासी असो किंवा कोणीही असो, एज्युकेशन हे थांबता कामा नये. तेवढ्यासाठी यांचा हा जो प्रयत्न असतो त्याला आम्ही छोटासा खारीचा वाटा आम्ही सहभाग म्हणून देत असतो.
काय सांगाल सर, ज्याप्रमाणे आता मुलांना 50 सायकली इथे आपण वाटलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर पण मुलांचा जो प्रतिसाद आहे खूप चांगला आहे आणि काय सांगाल एकंदरीत आपला हा जो प्रयत्न आहे या संदर्भात?
म्हणजे एवढंच सांगू इच्छितो की ज्या ओकेजनसाठी, म्हणजे आजची जी तारीख आहे त्या दिवशी कॅसबर साहेबांनी आणि ह्यांना आम्हाला इथे येऊन प्रत्यक्ष त्यांच्या हातात सायकल देणे म्हणजे माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. कारण हे बरोबर बोलले, कुठल्याही परिस्थितीत शिक्षणात अडचण नसायला पाहिजे. मुली असो मुलं असो, शिक्षणात अडचणी नसायला पाहिजे. आणि ह्याच्यापेक्षा आता मोठा त्यांना आम्ही सहभाग किती काय करू शकतो. लांब राहता येणे जाणे, पुस्तक असो किंवा पावसात येण्याची अडचण असो, त्यावेळी हे देणे ह्याच्यापेक्षा बेस्ट आजच्या तारीखेला मला वाटतं खूप खूप छान काम आहे. आणि ह्याच्यात सहभागी असून आम्ही तर सरांना आणि यांना thank you म्हणतो. मी डॉक्टर कृष्णमूर्ती, मी ॲक्च्युली TMCलाच होतो आधी, म्हणून TMC म्हटल्यावर एकदम आपल्या हृदयाचा जवळच आहे.
येऊन देणे म्हणजे फार आनंदीची गोष्ट आहे आणि यांना मी खूप thank you म्हणतो, धन्यवाद म्हणतो सर्व.
आज आपण मराठी सप्ताह हे पण सेलिब्रेशन करणार आहे आणि हे आपल्याला गौरवच आहे की आपण आपला जे सांस्कृतिक आहे, मराठी भाषा आहे, त्याला पुढे घेऊन जायचा आपला एक हे छोटासा प्रयास आहे.
ज्याप्रमाणे आपण पाहतो की मराठी शाळा कुठेतरी बंद होतात आणि त्याच्यानंतर मुलांना अजून प्रतिसाद मिळावा, मुलांची पटसंख्या वाढावी यासाठी कोणत्या कोणत्या संस्था सुद्धा ज्या आहेत ठाण्यामधल्या ते मदत करत आहे. शाळा क्रमांक 65 आणि शाळा क्रमांक 9 येथील विद्यार्थ्यांना सायकल वाटण्यात आलेलं आपण पाहू शकतो की पन्नाने आपण पाहतो की ठाणे सिटीजन फाउंडेशनच्या वतीने जे आहेत मुलांना सायकल देण्यात आलेले आहेत आणि ज्या ठिकाणी मुलांची पटसंख्या कमी होत आहे कुठे ना कुठे यांचा एक त्यांचा एक छोटासा प्रयत्न आहे जेणेकरून लांबचे जे पाड्याचे मुलं आहेत ते शाळेत यावेत आणि योग्य ते शिक्षण घ्यावेत, कारण का लांब असल्या कारणामुळे मुलं शाळा सोडून देतात आणि त्याच्यानंतर त्यांचं जे पुढे जे आयुष्य आहे, भविष्य आहे ते त्यांचं धोक्यात येतं. त्याच्यामुळे कुठेतरी यांचा छोटासा प्रयत्न आहे. त्यामुळे अशाच अपडेट सोबत आपल्यासोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Thane.